मृणालिनी चितळे यांच्या घर नावाचं बेट या कथासंग्रहामधली आणखी एक कथा वाचते आणि तिचं नाव आहे घर परतीच्या वाटेवरती. अभिवाचक वसुंधरा पर्वते. गेला अर्धा पाऊण तास प्रशांत महासागरावर विमान घिरट्या घालीत होतं. खाली उतरायला विमानतळावर मोकळी जागा काही उपलब्ध होत नव्हती. हवाई सुंदरी तिच्या कमावलेल्या उत्साही आवाजात बाहेरचं तापमान, विमान आता किती उंचीवर आहे वगैरे अनावश्यक तपशील पुन्हा पुन्हा सांगत होती. पण विमान नक्की किती वेळाने जमिनीवर टेकेल हे मला वाटतं सांगणं तिच्या आवाक्याबाहेरचंच असावं. विभानी कंटाळून घड्याळ पाहिलं, पण ते अजून भारतीय वेळच दाखवत होतं. मुंबई सोडून आता जवळजवळ 24 तास उलटले होते. शरीर ताणून तिने आळोखे पिळोखे दिले. तसा सेफ्टी बेल्ट तिला काचला. तिला वाटलं, असं हे बेल्ट बांधून बसण्यापेक्षा रेल्वे प्रवास किती सुखाचा. निदान उठून डब्यातनं एक चक्कर तरी मारता येते. आता एकदाच विमान खाली टेकलं. हँड लगेज गोळा करून ती दोन ओळींमधल्या अरुंद पॅसेजमध्ये उभी राहिली. सर्वप्रथम एक्झिक्युटिव्ह क्लासमधली माणसं उतरली. ओळीतून पुढे सरकताना त्यांच्या त्या ऐसपैस खुर्च्यांवर तिची नजर रेंगाळली. एकदा तरी या क्लासनी प्रवास करायचाच असं तिच्या मनात आलं आणि त्या क्षणी पुण्याचं रेल्वे स्टेशन तिच्या डोळ्यासमोर आलं. हे वाक्य उच्चारलं तेव्हा 10-12 वर्षाच्या असू. सुमा आत्याला पोचवायला आपण स्टेशनवर गेलो होतो आणि आपल्या तमाम नातेवाईकांमध्ये फर्स्ट क्लासने प्रवास करणारी ती एकमेव व्यक्ती होती. आणि तेव्हा पहिल्यांदाच फर्स्ट क्लासचा डबा आतून पाहिला होता. तिथले लांब रुंद मऊ मऊ कुशन्स असलेले बाक, खिडक्यांचे पडदे, खिडकीजवळ असलेलं टेबल आणि एसीचा गारवा जाणवून गेला आणि आपण अक्षरशः मंत्रमुग्ध झालो होतो. तिथेच ठरवून टाकलं होतं की आपण मोठं झाल्यावर खूप पैसे मिळवायचे आणि एकदा तरी अशा डब्यातून प्रवास करायचा. <laughs> आज आपण भारतात असतो तर एकदाच काय, कायमच फर्स्ट क्लासच्या डब्यातनं प्रवास केला असता. तेवढे पैसे तर आपण नक्कीच कमावतो. <laughs> आपल्या विचारांवर विभा स्वतःशीच हसली. तिथले आणि इथले पैशांचे हिशोब वेगळेच, ठोकताळे वेगळे आणि येणारी उत्तरही वेगळी. इतकी वर्ष मनाला समजावून सुद्धा हे लक्षात राहत नाही आणि तुलना करायची सवय काही सुटत नाही. सुरुवातीला आलो ना तेव्हा पहिले वर्ष 6 महिने डॉलर्सचे रुपये आणि रुपयांचे डॉलर्स करण्यात गेले. तेव्हा एका डॉलरची म्हणजे 20 रुपयाची कोथिंबीर विकत घेताना मन कचरायचं. हळूहळू सवय झाली, पण ती सवय बहुधा कोथिंबीर विकत घेण्यापुरतीच सीमित राहिली. किरकोळ पैशाचे हिशोब जमले, जमवत आणले, पण आयुष्याचं काय?
आयुष्यातलं यश, स्वास्थ्य, समाधान हे कोणत्या फुटपट्टीने मोजायचं हे कुठे समजलं आपल्याला? नोकरीत मिळवलेल्या मानसन्मानांच्या, जमवलेल्या धनदौलतीच्या, का आत्तापर्यंत जोपासलेल्या नातेसंबंधांच्या? परत यातली प्रत्येक गोष्ट मापायची, इथली आणि तिथली फूटपट्टी वेगळी, आणि फूटपट्टी बदलली की हाती येणारी उत्तरं सुद्धा वेगळी. उत्तरात जाणवणारे गडबड घोटाळे, विसंगती आणि शिवाय ठोकताळा न जमल्याची हुरहुर. विचारांच्या नादात विभा इमिग्रेशनमधनं बाहेर पडली आणि तिने अजितला सेलफोन लावला. विमानतळाजवळच्या स्टारबकमध्ये तो कॉफी घेत बसला होता आणि तिची वाट पाहून फार कंटाळला होता. पण हा कंटाळा आणि तिची वाट बघणं ती भारतात गेल्यापासून चालू झालंय. त्याच्या मनात आलं की ती नसली की घरी परतावसच वाटत नाही, पण म्हणून तिच्याबरोबर भारतात जावंसही वाटत नाही. विभाची मात्र भारतात जाण्याची ओढ अजूनही कायम आहे. दरवर्षी तिकडे जाण्यासाठी काहीतरी निमित्त शोधत असते आणि तिला ते मिळतं पण. कधी कुणाचं लग्न, कधी कुणाचं आजारपण. तिकडे गेली की तिकडचीच होऊन जाते. तिथलं पाणी, गर्दी, प्रदूषण, गोंगाट, नातेवाईकांचा गोतावळा, त्यांच्या भेटीगाठी आणि त्यातून कधीतरी उठणारा टीकेचा स्वर, तिला कशाचाच त्रास होत नाही. आपण मात्र लगेच चिडतो, या सगळ्याला कंटाळतो. गेल्या 3-1 वर्षात तर आपण भारतात गेलोच नाही. आई अण्णा होते तोवर जरा तरी जावंसं वाटायचं, म्हणजे आपल्या बाजूने का होईना आपण मुलाचं कर्तव्य पार पाडतोय हे समाधान असायचं. प्रत्येक भेटीमध्ये आपण आईच्या हातात भरपूर पैसे द्यायचो, ती संकोचायची, पण तरीही पैसे परस्पर अण्णांना द्यायची. आपली हिंमतच नसायची अण्णांना पैसे देण्याची. ते नको म्हणतील याची आत कुठेतरी भीती असायची. त्यांना जेव्हा हृदयविकाराचा झटका आला तेव्हा अर्ध्या रात्रीत उठून आपण तिकडे धावलो. हिंदुजामध्ये त्यांनी शस्त्रक्रिया करून घ्यावी म्हणून आपण हट्ट धरला. ते तयार नव्हतेच, त्यांना खर्चाचा अंदाज असावा, पण आपण त्यांचं ऐकलं नाही. ऐकण्याची ती वेळही नव्हती म्हणा. शस्त्रक्रिया झाली पण यश काही आलं नाही. अण्णा गेले, आपला पीळ कायम ठेवून गेले. ते गेल्यावर आपण रड रड रडलो. आपण आयुष्यात इतके कधी हळवे होऊ असं आपल्याला वाटलं सुद्धा नव्हतं. अण्णांच्या पाठोपाठ वर्षभरामध्ये आई पण गेली. आपण इकडे यायला निघालो की प्रत्येक वेळी तिचे डोळे भरून यायचे. तिला इकडे ये म्हटलं तर नाही म्हणायची नाही, पण तरीही आली मात्र कधीच नाही. आपला संसार, आपलं यश जवळून पाहायची तिची इच्छा नव्हती असं नाही, पण अण्णांना दुखावून इकडे यायची काही तिची हिंमत नव्हती. अण्णांना आपलं परदेशी जाणं आणि ते सुद्धा कर्ज काढून अजिबात मान्य नव्हतं.
त्यामागे आपली काळजी अधिक होती का आपण सांगू ते करायला लावण्याची वृत्ती? शिक्षण संपल्यावर आपण परतू असं आश्वासन त्यांना दिलं होतं. पण शिक्षण संपून जरा स्थिरस्थावर होईपर्यंत 4-5 वर्ष गेली. मग वाटायला लागलं, आपण इतके कष्ट घेतलेत तर मायदेशी जाताना भरपूर पैसे हवेत, पुरेसे हवेत. पण पुढे पुढे पुरेसा पैसा याची व्याख्याच बदलत गेली. भारतात येणं लांबणीवर पडत गेलं. आई अण्णा गेले, विराज पण घर सोडून गेला. मग कुणासाठी परतायचं आणि कुणासाठी या परक्या देशात राहायचं, हे दोन्ही प्रश्न अधांतरीच राहिले. त्याची उत्तरं काही मिळाली नाहीत. विभा दिसली तशी त्याच्या विचारांची साखळी तुटली. त्याने गाडी थांबवली. How are you? तिची बॅग आत टाकता टाकता त्यांनी विचारलं. फाईन, ती पुटपुटली. आपले आई बाबा महिन्याभराने भेटले असते तर इतके औपचारिक नक्कीच बोलले नसते असं तिच्या मनात येऊन गेलं. पण आई माहेरी जात होती तेव्हा कार्डावर लिहिलेल्या खुशालीच्या 4 ओळींखेरीज दोघांच्यात संवाद काही नसायचा. इथे दर दिवसाआड फोनवर बोलतो, त्यामुळे प्रत्यक्षात भेटल्यावर नव्याने काय विचारणार हे खरंय. पण तरीही फोनवर न विचारता आलेले कितीतरी प्रश्न तिच्या ओठावर येत होते, सगळे विराज संबंधीचे. पण ते विचारायचं धाडस तिला आत्ताही झालं नाही. उगाच भेटल्या भेटल्या लगेच कडवटपणा नको. आत्ता कुठे असेल विराज? कामानिमित्त कुठे कुठे हिंडत असतो, पण तसा निष्काळजीच. आपण भारतातून 2 वेळा फोन लावायचा प्रयत्न केला. एकदा फोनवर लिंडा भेटली, एकदा आन्सरिंग मशीन. त्यांनी सुद्धा उलट फोन करायची तसदी घेतली नाही. कदाचित माझ्या ताईचा म्हणजे भारती ताईचा नंबर त्याच्याकडे नसेल. विभा स्वतःशीच हसली. जणू हे सगळं आपण अजितला सांगतोय अशा थाटामध्ये आणि आपण विराजची बाजू सावरून घेतोय असं तिला वाटलं. नेहमी असंच घडायचं आणि अजितला ते अजिबात आवडायचं नाही. तिने अजितकडे पाहिलं. त्याने गाडीतला रेडिओ सुरू केला होता. कोणता फ्रीवे घेतला तर कमी ट्रॅफिक लागेल याचा तो अंदाज घेत होता. रेडिओ आणि वाहता रस्ता यावर लक्ष केंद्रित केल्यामुळे त्याचे डोळे बारीक झाले होते. कपाळावर आठ्यांचं जाळं आणि डोळ्याखाली अर्धवर्तुळं पसरली होती. डोक्यात कदाचित अजून काही वेगळं चक्र असेल. त्याच्या थकल्या भागल्या चेहऱ्याकडे पाहताना तिला त्याच्याबद्दल एकदम ममत्व दाटून आलं. स्टिअरिंग व्हीलच्या त्याच्या हातावर तिने हलकाच हात ठेवला आणि त्यांनी तिच्या डोक्यावर थोपटल्यासारखं केलं.
इथे पाय रोवण्यासाठी केवढे कष्ट उपसले यांनी. सुरुवातीला आलेल्या त्याच्या पत्रातून सगळं तपशीलवार वर्णन असायचं. ट्युशन फी भरण्यापुरते सुद्धा पैसे त्याच्याजवळ नसायचे. कॉलेजची लेक्चर संपली की तो मॅकडोनाल्डमध्ये कामाला जायचा. खूपदा मध्ये तास दोन तास वेळ असायचा, पण बस घेऊन खोलीवर परत जाणंही त्याला परवडायचं नाही. मग लेक्चर हॉल समोरच्या हिरवळीवर तो स्वतःला पसरून द्यायचा. उघड्या आकाशाखाली गवताचा थंडगार स्पर्श बोचत राहायचा आणि क्षणार्धात त्याचे डोळे जड व्हायचे. तिने एक सुस्कारा टाकला. तेव्हा त्याला निदान गाढ झोपेचं तरी सुख होतं. पण आता आता 8 बाय 8च्या गडबंब पलंगावर असंख्य काळजा उशाशी घेऊन तो रात्र रात्र तळमळत राहतो. सुरुवातीच्या दिवसात त्याला वाटायचं की पुरेसा पैसा मिळवला की सगळ्या काळजा संपतील. पैसा मिळाला हे खरं, पण काळजा काही संपल्या नाहीत. काळजांचा प्रकार फक्त बदलला. भारतात मिळवला असता त्याच्या कित्येक पट पैसा त्याने मिळवला, पण म्हणून पैसा आहे या कल्पनेचं स्वास्थ्य काही त्याला मिळवता आलं नाही. पैसा आहे म्हणून स्पर्धेतून बाहेर फेकलं जाण्याची भीती संपली नाही. पोटचं पोर एका प्रौढ बाईबरोबर राहतं याची खंत झटकता आली नाही आणि रात्री झोप आली नाही तर काय करायचं याचं उत्तरही मिळवता आलं नाही. एक सफाईदार वळण घेऊन गाडी घराजवळ आली. पोर्च जवळ आल्याबरोबर स्वयंचलित दिवा लागला आणि हिरवगार लॉन उजळून निघालं. दोघंही घरात आले. घरात पाऊल ठेवताच घराचा थंडगार स्पर्श तिला आरपार झोंबला. तिने घाईघाईने हीटर सुरू केला. रिलॅक्स असं म्हणून अजित आत गेला. सोफ्यावर अंग सैलावून ती बसली. कोपऱ्यातला विराजचा पियानो, काचेच्या चमचमत्या वस्तूंनी भरलेली शोकेस, 15 एक वर्षांपूर्वी भारतातून आणलेला काश्मीरी गालीचा, भिंतीवरचं हुसेनचं पेंटिंग, वैभवाच्या खुणा घरात इथे तिथे विखुरल्या होत्या. क्षणभर तिऱ्हाईताच्या नजरेनी ती आपलं घर न्याहाळत राहिली. आपली ताई इथे आली असती तर 5 बेडरूमचा आपला बंगला बघून खुळावून गेली असती. 4 खोल्यांच्या तिच्या घरात आता तिची तिलाच खोली राहिलेली नाहीये. आपण भारतात राहतो तर आपली परिस्थिती यापेक्षा फार वेगळी राहिली नसतीच. निम्मी हयात या चाळीतून फ्लॅटमध्ये येण्यासाठी कष्ट उपसण्यात गेली असती. भारतात नोकरी करून इतका प्रशस्त 5 बेडरूमचा बंगला घेणं आपल्याला कदापि शक्य झालं नसतं. म्हणजे शेवटी पैशाची फुटपट्टी लावायची ठरवली तर आपण इथे येऊन बरंच काही जास्त मिळवलंय हे कुणालाही मान्य करायलाच लागतं.
पण कुणालाही म्हणजे नेमकं कुणाला? ताईला? का आपण स्थलांतरित झालो म्हणून नाराज झालेल्या अजितच्या वडिलांना? पण कुणी मान्य करण्या न करण्याशी आपला काय संबंध? आणि त्यामुळे महिनोन महिने या बंगल्यात कुणी सुद्धा फिरकत नाही या वस्तुस्थितीत काय फरक पडतो? विराज येऊन गेला होता, त्यालाही आता 3 महिने उलटले. पोराचं हे दुरावले पण आपणच काय, पण अजितही पचवू शकत नाहीये. इतकी वर्ष अजित इथे राहिला, तसं पाहिलं तर विराजपेक्षा अधिकच वर्ष, पण इथल्या मातीशी एकरूप नाही होऊ शकला. परक्या भूमीवर पाय रोवताना आपल्या वाट्याला आलेल्या विवंचना, कष्ट आपल्या पोराच्या वाट्याला येऊ नयेत याची मनोराज्य करीत राहिला. त्याला विराजला हवं ते शिकू द्यायचं होतं. MIT सारख्या इन्स्टिट्यूटमधून त्याला MBA करायला लावायचं, त्याचा सगळा खर्च आपणच करायचा. उगीच 1000-1500 डॉलरसाठी त्याला ट्युटर म्हणून काम नाही करायला लावायचं. हे सांगताना अजितच्या डोळ्यात अभिमान आणि आत्मविश्वास असायचा. पण अजितच्या वाटण्याशी विराजला काहीच देणं घेणं नव्हतं. 12व्या वर्षापासून मला मम्माच बॉय असं चिडवतात म्हणून तो तक्रार करायला लागला. आणि 16व्या वर्षी तर तो घराबाहेरच पडला. आपलं घर, आपला पैसा, मुख्य म्हणजे आपण त्याचे आई वडील असणं त्याला थोपवू शकलं नाही. अजित आणि विराजमधले वाद ऐकताना जाणवलं की जुने संघर्ष आता चेहरा बदलून नव्याने उभे राहिलेत. विराजच्या आयुष्याचे दोर आपल्या मुठीत पकडून ठेवण्याचा प्रयत्न केला अजितनी, पण आपल्या आयुष्याचे दोर मात्र त्यांनी वडिलांच्या हातातून सोडवून घेतलेच होते ना. अमेरिकेमध्ये कायमचं स्थायिक होण्यासाठी जाऊ नको ही वडिलांची मागणी अजितनी कधीच धुडकावून लावली. तेव्हा त्याला असं तर वाटलं नसेल की आपल्याला अडवण्या इतका पैसा त्यांच्यापाशी नाही म्हणून अडवण्याचाही अधिकार नाही. किती सोयीस्कर समज करून घेतला होता त्यांनी. त्यांनीच नाही तर आपण सुद्धा. आणि आता आता साऱ्या जगावर उधळण्या इतका पैसा असून सुद्धा कुठे अडवू शकलो आपण विराजला? खरं तर त्याला अडवायचा आपला मानसही नव्हता. पंखात बळ आलं की एक दिवस पिल्लू आकाशामध्ये झेपावणार हे आपल्याला माहिती होतं. पण तो एक दिवस कुणी ठरवायचा, आपण की आपल्या पिल्लांनी? परत हे सगळं ठरवायची इथली आणि तिथली रीत वेगळी आणि निकषही वेगळे. 13-14 वर्षाच्या मुलाला अक्कल ती काय असणार असं म्हणत अजित त्याच्याशी वाद घालीत राहिला. आपला मुलगा आपल्यापासून दुरावत चाललाय हे त्यांनी समजूनच घेतलं नाही. त्याला आपलं घर नको, पैसा नको, आपणही नको असा पक्का ग्रह अजितनी करून घेतला.
विराज मोठ्या वयाच्या लिंडाबरोबर राहत आहे हे कळल्यावर तर तो अजूनच चवताळला. त्याच्यापेक्षा 7-8 वर्षांनी मोठी असलेली लिंडा एका अनवरस मुलीची आई आहे हे कळलं तेव्हा आपणही फार खचून गेलो. तिच्याशी लग्न कर असं म्हणण्याचं बळ आपल्यात नव्हतं किंवा तिला सोड असं म्हणण्याचा अधिकारही नव्हता. आहे ही वस्तुस्थिती निमूटपणे स्वीकारण्याखेरीज दुसरं काहीच आपल्या हातात नव्हतं. तसं केलंही, पण तरीही आयुष्य अवघड होऊन गेलं. फक्त विराज बरोबरच नाही तर अजित बरोबरच सुद्धा. अजितची चाहूल लागली म्हणून तिने समोर पाहिलं. तिची आवडती स्ट्रॉबेरी वाईन त्याच्या हातातल्या ट्रेमध्ये होती आणि वाईनचा गुटखा घेत त्यांनी टीव्ही सुरू केला. काचेच्या तावदानातून तिने बाहेर पाहिलं. महिन्याभरापूर्वी ती भारतात जायला निघाली होती तेव्हा सारा आसमंत लाल जर्द पानांनी भरून गेला होता. ती पहिल्यांदा म्हणजे अगदी पहिल्यांदा जेव्हा इकडे आली तेव्हा सुद्धा फॉलचा म्हणजे पानगळीचा ऋतू होता. लाल पिवळ्या नारिंगी पानांच्या असंख्य छटा लेवून झाडं सळसळत होती. अपार्टमेंट भोवती पानांचा खच पडला होता. पायघड्यांवरून चालावं तसं त्या पानांवरून चालताना तिला एखाद्या सम्राज्ञीसारखं वाटलं होतं. नुकत्याच घेतलेल्या त्याच्या 1.5 खोलीच्या घरात तिने जेव्हा गृहप्रवेश केला तेव्हा एका बाजूला ओटा, गॅस, शेल्फ, शेल्फमध्ये 5-6 भांडी. त्यांनी तत्परतेने पुढे होऊन मायक्रोवेव्हमध्ये कॉफी गरम करून आणली. तू फ्रेश होऊन ये, तोवर मी अन्न गरम करून टेबल लावतो, तो उत्साहाने म्हणाला. तिने आजूबाजूला पाहिलं. टेबल, खुर्ची, पलंग कशाचाच पत्ता नव्हता. खांदे उडवून ती आत गेली. ती बाहेर आली तोपर्यंत जमिनीवर वर्तमानपत्र पसरली होती आणि कॉफीचे मग्स विसळून त्यात कोक ओतला होता. त्याचा उत्साह बघून तिने पण घाईघाईने बॅग उघडली आणि भारतातून आणलेले लोणचं, मुरंब्याच्या बरण्या वर्तमानपत्रावर ठेवल्या. आणि तेवढ्यानी सुद्धा तो जाम खुश झाला होता. जेवताना दोघं अखंड बोलत होती आणि जेवण होताच त्यांनी टेबल आवरून तिथेच 2 स्लीपिंग बॅग्स पसरल्या. त्याचा तो चटपटीतपणा पाहून ती मनोमन सुखावली होती. किती सुंदर होते ते दिवस. तेव्हा सुद्धा या परक्या देशात आपण दोघंच होतो की, आताही दोघंच आहोत. पण असं दोघंच दोघं असण्याचा संदर्भ काळाच्या ओघात किती बदललाय. तेव्हा दिवस पुरायचा नाही आणि आता दिवस संपत नाही. तिने त्याच्याकडे पाहिलं. तो बसल्या जागेवर पेंगत होता. आत्ता एखादी डुलकी लागली तर रात्री झोप येणं अजून अवघड जाईल हे तिला नक्की माहित होतं. तिने हलकेच त्याच्या खांद्याला स्पर्श केला. तो दचकून जागा झाला.
विराजचा काही फोन? तिने विचारलं. असा काही प्रश्न आपण विचारू असं तिला वाटलंच नव्हतं. ठरवलं तर नक्कीच नव्हतं. पण तिच्या या अकस्मात प्रश्नाने तोही किंचित गोंधळला. तू गेल्यापासून नाही, स्वतःला सावरत तो म्हणाला. यापेक्षा अधिक उत्तराची त्याच्याकडून काही अपेक्षाच नव्हती. ती उठून स्वयंपाकघरात गेली आणि जेवणाच्या तयारीला लागली. बैठकीच्या खोलीत बसून अजित तिच्या हालचाली न्याहाळत राहिला. एवढा लांबचा प्रवास करून येऊन सुद्धा तिच्यामध्ये कुठे थकवा जाणवतच नव्हता. चेहऱ्यावर उमटलेल्या काळाच्या 2-4 रेघा त्या सोडता हालचालीतला डौलदारपणा पूर्वी होता तसाच होता. आपण मात्र प्रौढ होऊन गेलो. आयुष्याचा झालेला गुंता आणि समस्या दोघांच्याही वाट्याला सारख्याच आल्या की, पण प्रत्येक गोष्टीकडे पाहायचा तिचा दृष्टिकोन वेगळाच राहिला. विराज एक मूल असलेल्या प्रौढ बाईबरोबर राहायला लागला हे ऐकल्यावर आपल्याला केवढा धक्का बसला होता. धक्का तिलाही बसला होता. 2 दिवस ती अस्वस्थ होती, पण स्वतःला सावरताना म्हणाली, नशीब समजूया की एका बाईबरोबरच राहतोय तो. विराज आणि लिंडाच्या नावासरशी मनाला येणारी अस्वस्थता झटकण्यासाठी तो तडक उठून स्वयंपाकघरात गेला. भाऊंचं नवं घर कधी बांधून होईल असं वाटतं? काहीतरी बोलायला हवं म्हणून त्यांनी विचारलं. खरं तर हे सगळं ती भारतात असताना फोनवर विचारून झालेलं होतं, पण त्याची अस्वस्थता जाणल्यागत तिने नव्या उत्साहाने भारत भेटीतली प्रत्येक गोष्ट सांगायला सुरुवात केली आणि तिच्याकडे कृतज्ञतेने पाहत तो मनापासून ऐकत राहिला. जेवण होताच त्यांनी नेहमीसारखं टेबल आवरायला सुरुवात केली. ती मात्र तडक वरच्या मजल्यावरच्या त्यांच्या खोलीत गेली. शॉवर घेऊन गाऊन चढवला आणि मऊ गुबगुबीत पलंगावर स्वतःला झोकून दिलं. मधूनच जाग आली तेव्हा शरीर दगडासारखं जड झाल्याचं तिला जाणवलं. शेजारी अजित नव्हता, त्या अर्थी त्याला झोप येत नसणार, पण उठून त्याच्यापाशी जाण्याचं त्राण काही तिच्यात नव्हतं. सकाळी गजर झाला तशी ती उठली. ती खाली आली तेव्हा अजित घरातून बाहेर पडत होता. सँडविचेस करून ठेवली आहेत, जाता जाता तो म्हणाला. मग वेळ न दवडता तीही तयार झाली. हाताशी 15 मिनिटं आहेत हे लक्षात आलं आणि तिने विराजच्या घरचा फोन फिरवला. फोनवर लिंडा आली. हाय मॉम, कशा आहात? तिने नेहमीसारखं तारसप्तकात बोलायला सुरुवात केली. विराज कामासाठी जपानला गेला होता. विभानी लिंडाची आणि केटीची औपचारिकपणे चौकशी केली. लिंडाला आता 9वा महिना लागला होता, तरी सुद्धा ती कामावर जात होती. तिची नोकरी तशी जोखमीची नव्हती आणि असती तरी ती कर किंवा करू नको असं सांगण्याचा तिला काही अधिकार नव्हता. खरं तर असा अधिकार कुणालाच नसतो, पण आपण भारतात असतो तर सासू या नात्याने काही अधिकार असतो हे गृहीत धरलं असतं. निदान समाजमान्य चौकटीमध्ये तसं समजलं जातं. पण विराज आणि लिंडाचं नातं हे भारताच्या चौकटीत बसण्यासारखं नव्हतंच.
त्या दोघांविषयी पहिल्यांदा ऐकलं तेव्हा सर्वप्रथम धक्का बसला होता. मग बेचैनी. वाटलं होतं दोघं वर्ष 6 महिने एकत्र राहतील, नंतर एकमेकांना विसरतील, भांडतील, आपापल्या मार्गाला लागतील. पण जसजसे दिवस उलटले तसतशी ती आशा फोल ठरली. 5 महिन्यापूर्वी त्या दोघांनी लग्न केलं. त्याआधीच तिला दिवस गेले होते हे विराजनी सांगितलं म्हणून आपल्याला तरी कळलं. एक सुस्कारा टाकून विभा उठली. आपलं मन विराजमध्ये अजून किती गुंतून पडलंय याची तिला परत एकदा जाणीव झाली. अजित समोर असताना विराजचं वागणं आपण फारसं मनावर घेत नाही असं दाखवण्याचा आपला प्रयत्न म्हणजे केवळ अभिनिवेश असतो. तो जास्त दुःखी होऊ नये म्हणून आणलेला असा आव एकटा असताना मात्र गळून पडतो. ती ऑफिसला पोचली तशी हाय हॅलोच्या चित्काराने तिचं जोरदार स्वागत झालं. त्या उत्साही वातावरणामध्ये तिच्या मनाची मरगळ थोडी दूर झाली. तिने ज्याच्या त्याच्या फरमाईशीप्रमाणे भारतातून आणलेली लोणची, पापड, फरसाण ज्याला त्याला दिलं आणि कामाला सुरुवात केली. बऱ्याच दिवसांनी कामाला सुरुवात केल्यामुळे की काय तिला ते नेहमी इतकं कंटाळवाणं वाटलंच नाही. ती घरी परतली तेव्हा जेमतेम संध्याकाळचे 5 वाजले होते. तरी सुद्धा सगळीकडे मिट्ट काळोख पसरला होता. लॅच उघडून आत आली. बैठकीच्या खोलीत टीव्ही चालू होता आणि त्याच्या समोरच्या सेटीवर अजित पसरला होता. घरामधल्या निर्जीव वस्तूंमधला एक भाग असल्यासारखा तो पसरला होता. त्याचे डोळे उघडे आहेत म्हणून तो जागा म्हणायचं एवढंच. तिने आत जाऊन दोघांसाठी चहा ठेवला. 2 कप घेऊन तीही टीव्ही समोर येऊन बसली. रिमोट हातात घेऊन तिने भराभर चॅनेल्स बदलले आणि शेवटी कंटाळून रिमोट खाली ठेवला. आत जाऊन जुजबी स्वयंपाक केला आणि दोघांच्या डिशेस भरून आणल्या. तिला वाटलं की वर्षानुवर्ष आपण हेच आणि फक्त हेच करतोय. सकाळी उठून भराभर तयार होऊन ऑफिसला जाणं, तिथे जाऊन खूप उत्साहात असल्यासारखं सगळ्यांना हाय हॅलो करणं, जमा झालेली माहिती कॉम्प्युटरमध्ये कोंबणं आणि हवी असलेली माहिती भसाभस बाहेर काढून देणं. तिच्या कामात आता बदल होण्याची काही शक्यता नव्हती आणि नवं काम शोधण्याची तिच्यात आता उमेदही नव्हती. ऑफिस संपलं की घरी येऊन काहीतरी शिजवायचं आणि टीव्हीवरचे निरर्थक कार्यक्रम बघत बसायचं. इथे येऊन आत्ता जेमतेम 24 तास उलटले होते आणि तरी तिला वाटायला लागलं की वर्षानुवर्ष खंड न पडता हे असं चालू राहिलंय आणि राहणार पण आहे. सगळीकडे फक्त कंटाळले पण भरून राहिलंय. नोकरीतला कामाचा कंटाळा, पण ती सोडून घरी बसायचं ठरवलं तर त्याहून अधिक कंटाळा. आजकाल ना कुठे जाण्याचा उत्साह आणि ना कुणाला या म्हणण्याचा उत्साह. क्रमशः.